रायगड जिल्ह्यात माणगाव तालुक्यातील रवाळजे येथे मोठी दुर्घटना. कुंडलिका नदीपात्रात चार जण बुडाले. बचाव पथक, पोलीस घटनास्थळी दाखल. बचाव कार्य सुरू. दोघांचे मृतदेह शोधण्यात बचाव पथकाला यश, तर दोन मृतदेहांचा शोध सुरू. बुडालेल्यांमध्ये तीन महिला, एका लहान मुलाचा समावेश. सर्वजण नवी मुंबई येथील रहिवासी असून शिरवली येथे आजीच्या गावी आले होते. नदीवर कपडे धुण्यासाठी गेले असता घडली दुर्घटना. लहान मुलगा पाण्यात पडला, त्याला वाचवण्यासाठी गेलेल्या तीन महिलाही बुडाल्या. अंधार पडल्यानं शोधकार्यात अडथळे. शोधकार्य उद्या सकाळपर्यंत थांबवलं. उर्वरित दोन बेपत्ता व्यक्तींचा शोध उद्या सकाळी घेतला जाणार. कुंडलिका नदी दुर्घटनेतील मृत आणि बेपत्ता व्यक्तींची नावं: सिद्धेश सोनार वय वर्ष 21 आणि सोनी सोनार वय वर्ष 27 मृतदेह भेटले. काजल सोनार वय वर्ष 26 आणि सिद्धी पेडेकर वय वर्ष 16 शोध सुरू.
त्यांना ज्यांना नॉलेज आहे इकडच्या एरियाचं.
जे जे लोक
आदिवासी तिथंच आहेत, म्हणजे त्याच पॉईंटला आहेत.
हा, मग त्यांनाही बोलवून घ्या ना.
ते एक नंबर
जेवढं लवकर आपल्याला searching करता येईल तेवढं.
स्थानिक पातळीवरती बाहेरच्या लोकांपेक्षा स्थानिक पातळीवरती जास्त माहिती असतो आणि त्याची फार आपल्याला मदत यामध्ये घ्यावी लागणार आहे. म्हणजे आता तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा इथे प्रॉपर स्थानिक.
आमच्या आदिवासी बांधव लवकर